अमरावतीमध्ये रावण उत्सव, 19 वर्षांची परंपरा, आदिवासींकडून अमरावतीमध्ये रावणाची पूजा. संपूर्ण देशभर रावणाचे विजयादशमीच्या दिवशी दहन केले जाते आहे, तर अमरावतीमध्ये मात्र आदिवासी बांधव रावणाला आपले पूर्वज मानून रावण पूजेचा उत्सव दरवर्षी पार पाडत असतात. दरवर्षी अमरावतीच्या राणी दुर्गावती चौकात रावण महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी देखील अमरावतीत आदिवासी बांधवांनी वीरांगना राणी दुर्गावती यांच्या 500व्या जयंतीनिमित्त राजा रावणाची पूजा करून उत्सव साजरा केला आहे. गेल्या 19 वर्षांपासून अमरावतीच्या राणी दुर्गावती चौकात रावणाची पूजा केलेली आहे. यावेळी देखील जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आदिवासी बांधवांनी एकत्र येत रावण उत्सव सुरू केला आहे. तर राणी दुर्गावती यांची जयंतीसुद्धा साजरी करण्यात आली. यावेळी रावणाची पूजा अर्चा करण्यात आली.
आज 5 ऑक्टोबर 2025, सर्वांना सेवा जोहार.
यायाल शक्ती मारू परसापे नमावा.
सर्वात पहिले प्रसारमाध्यमांचे खूप खूप अभिनंदन.
मंत्रे शक्ती मा तंत्रे शक्ती मा
वीरांगना राणी दुर्गावती जयंती यांच्या 501व्या जयंती महोत्सव आणि गोंडराजा रावण यांचा गोंगो यांची महापूजेचा कार्यक्रम या ठिकाणी वीरांगना राणी दुर्गावती चौकामध्ये आयोजित केलेला आहे.
बाबाल शक्ती मारो सदा पे नमावा. पुंगार शक्ती मा सिंगार शक्ती मा
हे कार्यक्रमाचं 19वं वर्ष असून अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज बांधव या कार्यक्रमाला येत असतात.
लिंगार शक्ती मारो सजोर पे नमावा.
आणि एक सर्वांना सांगायचा उद्देश हा आहे की राणी दुर्गावती जयंती आणि रावण पूजा हे एकत्र घेण्यामागे उद्देश असा की रावणाला गोंडी लोकगीतांमध्ये, मेघनाथाला गोंडी लोकगीतांमध्ये मडावी कुटुंबाचा, मडावी हे त्यांचं टोटम आहे आणि या टोटमाचं त्याच वंशातल्या राणी दुर्गावती सुद्धा आहे.
केंजार शक्ती मा वेंजार शक्ती मा लिंगार शक्ती मारो परसापे नमावा. आगात शक्ती मा पाताल शक्ती मा
आणि म्हणून सामूहिक पद्धतीनं राणी दुर्गावती जयंती आणि गोंडराजा रावण मेघनाथ यांची पूजा मागच्या 19 वर्षापासून या राणी दुर्गावती चौकामध्ये होत असते.
पोकराल शक्ती मारो परसापे नमावा.
आणि अमरावती जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी रावण दहनाचे कार्यक्रम विविध संघटना संस्था आयोजित करत असतात.
भिन्नास शक्ती मा इरवास शक्ती मा
त्याला आदिवासी समाजाच्या वतीने नक्कीच विरोध होतो.
भिन्नास शक्ती मा इरवास शक्ती मा
आदिवासी समाजाच्या भावना या आपल्या पूर्वजांच्या प्रती जुडलेल्या आहेत.
सल्ला शक्ती मारो परसापे नमावा.
रावणाला, मेघनाथाला, महिषासुराला, नरकासुराला आदिवासी समाज आपला पूर्वज मानतो. आणि आमची हात जोडून सर्वांना विनंती आहे, जर या देशाच्या संविधानाने या देशामध्ये प्राण्यांना सुद्धा पूजण्याचा अधिकार दिलेला आहे, तर इथं दोन हाताच्या आमच्या पूर्वजांना अशा पद्धतीनं कलंकित करून विटंबना जर करत असेल तर याचा नक्कीच आदिवासी समाजाच्याकडून विरोध होणार आहे, निषेध होणार आहे.
पुरखालपे नमावरो बुडालपे नमावा. सेवा सेवा सर्वांनी उभं राहायचं, समोर ठेवायचं.
आणि मला असं वाटते की सुज्ञ भारतीय नागरिक आदिवासी समाजाच्या धार्मिक भावनांचा नक्कीच विचार भविष्यात तरी करतील अशी या आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि सोबतच राणी दुर्गावतीचा जो पराक्रम आहे, कारण 15व्या शतकामध्ये वीरांगना राणी दुर्गावतींनी परकीय आक्रमणकाऱ्यांचं आक्रमण सतत तीनदा परतून लावलं.
सर्वांनी शांततेपणे उभे राहा.
अशा या गोंडवाना साम्राज्याच्या शूर आपण काय म्हणू दुर्लक्षित वीरांगनेचा सुद्धा इतिहास जगासमोर आणला पाहिजे, यासाठी सुद्धा राणी दुर्गावती जयंतीचा कार्यक्रम मागच्या 19 वर्षापासून राणी दुर्गावती स्मारक समितीच्या वतीनं आयोजित केला जातो.
प्रकृती शक्ती फळा पेनता सेवा सेवा पांदुबारी कुपार लिंबोना सेवा सेवा जन्मसी अहवाल बाबुना सेवा सेवा.
Bureau report, SBN Marathi, Amravati.